बीड जिल्हा पोलीस दलामार्फत नशामुक्ती जनजागृती मॅरेथॉनचे आयोजन. मॅरेथॉनचे ठिकाण छत्रपती संभाजीराजे क्रीडांगण, बीड. दिनांक 17 ऑगस्ट 2024. वेळ सकाळी 5 वा. आयोजित करण्यात आले आहे. बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने नशामुक्त समाज, सुरक्षित भविष्य या संकल्पनेखाली मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाचे उद्दिष्ट समाजामध्ये नशामुक्तीबाबत जनजागृती घडवून आणणे तसेच युवकांना व्यसनमुक्त जीवनशैलीकडे प्रेरित करणे हे आहे. या मॅरेथॉनमध्ये बीड शहर व जिल्ह्यातील सर्व नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती, समाजसेवक, पोलीस कर्मचारी, पत्रकार बंधू तसेच विद्यार्थी व युवक यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन माननीय पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉनवत यांनी केले होते. बीड जिल्हा पोलीस जनतेच्या सुरक्षेसाठी, व्यसनमुक्त समाजासाठी कटिबद्ध. मॅरेथॉनचे ठिकाण छत्रपती संभाजीराजे क्रीडांगण, बीड. दिनांक 17 ऑगस्ट 2024. वेळ सकाळी 5 वा. नागरिकांनी या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन नशामुक्त समाज निर्मितीसाठी योगदान द्यावे, ही नम्र विनंती. बीड जिल्हा पोलीस जनतेच्या सुरक्षेसाठी, व्यसनमुक्त समाजासाठी कटिबद्ध.